एकच वादा, एकच वादा.
लोकनेते अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजभान जपणारा एक आगळा वेगळा उपक्रम. बोपोडीतील डॉक्टर राजेंद्र प्रसाद विद्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक खास सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले, तसेच शालेय साहित्य देऊन त्यांच्या शिक्षणाचा हक्क अधिक सशक्त करण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर उपाध्यक्ष विजय जाधव आणि शहर सरचिटणीस अमित जावीर यांच्या पुढाकाराने साकार झाला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद हीच या उपक्रमाची खरी यशोगाथा ठरली. समाजात शिक्षण, सेवा आणि सद्भावनेचे बीज पेरणारा हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी आहे. एक जबाबदार नेतृत्व, समाजासाठी कृतिशीलता. अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशाच सकारात्मक उपक्रमांनी समाजसेवेची वाटचाल करत आहे.
महाराष्ट्राचे उ उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दादांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी काल आपण या ठिकाणी सप्ताह साजरा करत असताना कालच या ठिकाणी आपण सुरुवात केली. दादांचं जे वाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण. आज सन्माननीय दादांनी बहीण लाडकी योजना असन, अनेक महत्त्वाचे उपक्रम शेतकऱ्यांसाठी प्रश्न आज या आमच्या भागामध्ये जे गोरगरीब श्रमिक लोक राहतात त्यांच्या त्यांच्या मुलांना दरवर्षी आम्ही शालेय वस्तू वाटप असतो. यासाठी आम्ही आमचे अध्यक्ष आदरणीय अभिषेक दादा बोके, या ठिकाणी पुणे शहराचे सन्माननीय अध्यक्ष सुनीलदादा टिगरे, सुभाषजी जगताप, दीपक भाऊ मानकर हे आम्हाला नेहमी या ठिकाणी सहकार्य करत असतात. त्यांच्या कारकिर्दीनुसार आज आम्ही शालेय उद्या आम्ही या ठिकाणी छत्र्या वाटप, जे आपले आरोग्य घंटागाडीवाले आहे ज्यांचे त्यांना आम्ही छत्र्या वाटप करणार, रेनकोट वाटप करणार आहे. त्यानंतर पुणे विद्यापीठामध्ये जे कचरा गोळा करताना ज्या महिला आहे त्यांना आम्ही साडी वाटप करणार आहे. त्यानंतर वृक्षारोपण करणार आहे आणि अभिषेकदादा व पार्थ पा पार्थदादा यांच्या नेतृत्वाखाली जो नोकरी महोत्सव या ठिकाणी होणार आहे त्या नोकरी महोत्सवालासुद्धा या ठिकाणी आम्ही बरेच युवकांना नोकरी देण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. या पुणे महानगरपालिकेमध्ये हा वार्ड आम्ही नक्की एक डाव फसला म्हणून मोडला नाही कणा आणि पाठी हात फक्त लढ म्हणा, हा गेलेला वार्ड आम्ही पुन्हा या ठिकाणी आणणार आहे.
सन्मान्य अजितदादा पवार यांचा काल वाढदिवस झाला आणि ते वाढदिवसाच्या निमित्ताने विजयभाऊ जाधव आणि अमित भाऊ जावीर यांनी बोपोडी भागात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यात आज आजचा कार्यक्रम हा शालेय वाटप पुस्तकांचा एक होता. त्यानंतर जे निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेतली त्या स्पर्धे स्पर्धेत ज्यांनी भाग घेतला त्या मुलांचा सन्मान सोहळा देखील या ठिकाणी आज घेतला गेला. त्याचबरोबर वृक्षारोपण मला वाटतं उद्या घेणार आहेत. सफाई महिलांचा महिलांना साड्या देण्याचा एक कार्यक्रम घेतला. असे विविध कार्यक्रम गेले सातत्याने विजूभाऊ घेत आहेत. आणि मला एक त्यांना अभिनंदन पण करायचं होतं की एवढा चांगला कार्यक्रम त्यांनी यांच्या माध्यमातून घेतलेला आहे. आणि मतदारसंघाच्या वतीने येत्या सत्तावीस तारखेला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे कार्यालय आहे शिवाजीनगर भागामध्ये, तिकडे नोकरी महोत्सव घेतो घेत आहोत मतदारसंघाच्या वतीने. तर त्याला पण एक चा चांगला प्रतिसाद आम्हाला अपेक्षित आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस साजरा करत असताना साप्ताहिक स्वरूपामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष शहराचे विजयरावजी जाधव असेल, मी स्वतः अमित जावीर, आम्ही दोघांनी मिळून या ठिकाणी आयोजन कार्यक्रमाचे केले. या साप्ताहिक कार्यक्रमामध्ये शाळेमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन केलं. त्याच्यामध्ये नृत्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध लेखन स्पर्धा असे विविध मुलांना एक प प्रेरणा देणारे, उत्साह वाढवणारे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतले. काल दादांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांबरोबर त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी केक कापून त्या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचबरोबर उद्या आम्ही या ठिकाणी साफसफाई कर्मचाऱ्यांना छत्री वाटप असेल, कष्टकरी महिलांना त्या ठिकाणी साडी वाटप असेल, या ठिकाणी वृक्षारोपण असेल, रोजगार मेळावा होतोय. त्या मेळावा संपूर्ण मतदारसंघामध्येच नाही तर संपूर्ण पुणे शहरामध्ये मतदारसंघाच्या विभागानुसार तो होत आहे. त्याला मोठा प्रतिसाद होत आहे. या माध्यमातून दादांचं जे एक अजेंडा आहे की विद्यार्थ्यांना आणि युवकांना त्या ठिकाणी बेरोजगार राहता कामा नये, जास्तीत जास्त युवक आणि जास्तीत जास्तांना रोजगार मिळाला पाहिजे. त्यासाठी त्या दादांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळावे होत आहेत. पुणे शहरामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, महिलांचा सन्मान शिबिर असे विविध कार्यक्रम दादांच्या वाढदिवसानिमित्त राबवत असताना अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आणि उत्साहामध्ये दादांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर देशभर साजरा होत असताना मी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी शिवाजीनगर मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराचे उपाध्यक्ष विजयराव जाधव, अमित जावीर यांनी आयोजित केलेल्या वाढदिवसाच्या निमित्तानं कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दादा एक असं सक्षम नेतृत्व आहे की राज्याला आपल्या चांगल्या सक्षम ठिकाणी असं घेऊन जाण्यासाठी त्यांचं असं नेतृत्व प्रबळ आणि पाठबळ पूर्ण आपल्या राज्याला देत आहेत. आणि दादांचं आम्ही या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी ज्या ज्या आयोजकांनी या स्पर्धा घेतल्या दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना अभिप्रेत असलेलं, दादांना वाढदिवसाच्या निमित्तानं अभिप्रेत असलेलं असं कार्य या ठिकाणी आयोजकांनी केलं, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
एकच वादा.